मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदुस्थान सम्राट सरपती सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जय भवानी, जय शिवाजी. भाजप सरकार मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. निकालो साले भड़वों को. पत्ता कड़वा है.
कचरा टाकून झाडू मारतो.
जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्राच्या राजकारणाला एक कलाटणी मारणारा जो निर्णय आहे, जो महाराष्ट्रामध्ये मागील 1.5 वर्षापासून जो गाजलेला आहे, न्यायप्रणालीमध्ये सुद्धा तो गाजलेला आहे आणि आताच महाराष्ट्राचे जे स्पीकर आहे त्यांनी न्यायपालिकांनी त्यांच्यावरती निर्णय देण्याची अधिकार त्यांना दिला होता आणि तो निर्णय त्यांनी काल आमदारांच्या जे पक्षविरोधी कायदा अंतर्गत त्यांनी जो निर्णय दिला त्या निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर नागपूर जिल्ह्याभर आंदोलन सुरू आहे. असंच आंदोलन आज हिंगणा तालुक्यातील महिंद्रा अँड महिंद्रा चौकामध्ये हे आंदोलन आज या ठिकाणी सुरू आहे. आपण त्यांची थेट भेट घेऊया आणि नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे या.
शिवाजी महाराज की जय.
आज आपण पाहिलं असेल, 1 ते 1.5 वर्षापासून हे सगळं महाराष्ट्रामध्ये जे असंवैधानिक प्रकार घडत आहे ते नार्वेकरांनी, राहुल नार्वेकरांनी ज्याप्रमाणे असंवैधानिक निर्णय दिलेला आहे तो अपेक्षित नव्हता, पण त्यांच्या कुठे दबावाखाली कुठे त्याच्यामध्ये भाजपच्या दलाल म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की निवडणूक आयोगापुढं पक्षप्रमुख म्हणून निवडणूक आयोगानं मान्यता दिली सुद्धा त्यांनी असून सुद्धा त्यांनी म्हटलं का मान्यता नाही आहे पक्षप्रमुख म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी संदिग्ध वाटतात. हा निश्चय असं वाटते का पुन्हा मॅनेज करून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. आणि यानंतर सुद्धा आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे सरकारवर ताशेरे ओढले आहे, पण ते डोळे मिटून मांजरीसारखं डोळे मिटून सरकार चालून राहिले आहे. आणि त्यांना असं वाटतं का आम्ही सरकार लोक पाहत नाही बा, लोकांना असं वाटतं का ते लोकांना गृहीतच धरत नाही आहे. पण जनतेमध्ये पाहिलं असेल आज फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून तर त्यांना सगळ्या शिव्याच्या लाखोल्या वाढत आहे. त्यांनी जरी आज तुमाने साहेबांनी पोस्ट टाकली आहे, पण तुमाने साहेबांच्या पोस्टवर एकही त्याला समर्थन दिलेलं नाही. प्रत्येकाने त्याला गद्दार म्हणून शिव्या दिलेली आहे. हे सगळी जनतेची मागणी आहे, त्या लक्षात घेता त्यांनी यावर सुप्रीम कोर्टामध्ये आता त्याचा निर्णय होईनच, पण भाजपच्या दलालांनी ह्या याच्यामध्ये मोदी शाह जोडखडी आणि फडणवीस साहेबाच्या याच्यामध्ये खूप मोठं षडयंत्र आणि पक्षाला डिस्क्वालिफाईड जे आहे, आज दोघांनी याचिका टाकली होती ते पात्र अपात्राची, पण त्याच्यावर निर्णय झालाच नाही आहे. पण
यानंतरचं आज हा जो निर्णय जो दिलेला आहे या निर्णयाच्या विरोधामध्ये आपण या ठिकाणी आंदोलन करून राहिले. यानंतरचा आपली या आंदोलनाच्या संदर्भात आपली काय भूमिका आणि समोरची दिशा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची काय असणार आहे?
खरं तर हे केंद्र सरकारची भडवेगिरी चालू आहे. महाराष्ट्रामध्ये जे काय राजकारण चालू आहे हे केंद्र सरकारच्या बोटावर राजकारण चालू आहे. जे कधी लोकांनी पाहिलं नसेल असं भडवेगिरीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये अगदी महाराष्ट्राचं राजकारण नसून दिलं, सडून दिलेलं आहे. राजकारणामध्ये आता असं झालं आहे की तुमच्या घरी अगर माझ्या नावाचं बोर्ड लावलं हे माझं घर झालं, तुमचं घर आहे हे कोर्टामध्ये साबीत करू आपण, परंतु त्या घरावर माझा हक्क आहे कारण की माझं पाठीवर नाव लिहिलं आहे. कोणाही अगर आंध्रावाळ्या माणसाला विचारलं या पाकिस्तानातल्या एखाद्या गरीब कोणाही माणसाला विचारलं तर शिवसेना कोणाची हे सगळ्याला माहिती आहे. माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय पक्षप्रमुख माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांचे पक्ष आहेत. या संघटनेला या भडवेगिरी लोकांच्या या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने यांना मिळालं. हे सगळे दलाल आहेत. या पक्षाच्या लोकांना शिवसेनेने यांना मोठं केलं आणि आज आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या डोक्यावर आणि छातीवर नाचवायला लागलेले आहे. परंतु मराठाची जनता हुशार आहे, यांना यांची 2024 मध्ये जागा दाखवून दिली. आज ही महाराष्ट्रातली सरकार ही दलालीची सरकार चालू आहे, काही काम चालू नाही आहे. लावून दिलेला आहे. बेरोजगाराचा विषय नाही, शेतकऱ्याचा प्रश्न नाही, एज्युकेशनचा प्रश्न नाही आहे, त्यानंतर आरोग्याकडे लक्ष नाही आहे. हे फक्त भांडणं लावून टीव्हीमध्ये प्रचार साहित्याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं नाव कसं मोठं करता येईल हे करावं. परंतु महाराष्ट्राची जनता 2024 मध्ये केंद्र आणि राज्य सरकारला धडा शिकवणारच राहणार.
अरे 50 खोके छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
शिवाजी.
राहुल नार्वेकर मुर्दाबाद, निषेध निषेध नार्वेकर मुर्दाबाद.
तर शिवसेना या निर्णयाने आक्रमक होईल आणि लोकसभेच्या निवडणुकामध्ये काही विशेष काही भूमिका घेणार आहे का?
100% पक्ष तर घेणारच आहे, पण 100% मराठीची जनता या लोकांना धडा शिकवणार आहेत. यांना यावर्षी 2024 निवडणूक दोन्ही निवडणूक घेऊन घ्या, महानगरपालिका नगरपरिषद निवडणूक घेत नाही आहे, कारण का त्यांना माहीत आहे का त्यांचं वातावरण खाली नाही आहे म्हणून.
पण त्यांच्याकडे लोक बोलल्या जाते की त्यांच्याकडे EVM आहे म्हणून.
हे तर आहे, त्यांना पब्लिकचं काही लेणं देणं नाही, जनतेचं काही लेणं देणं नाही. EVM आहे तो मोदी आहे, EVM हटा तो मोदी कुठेच नाही राहणार.
निश्चितच आपलं नाव?
मी उपजिल्हा प्रमुख रवी जोडांगडे, हिंगणा विधानसभा.